हल्ली आम्ही Sorry आणि thank you अतिशय जोराने म्हणतो. जरा काय झालं की Sorry म्हटलं की आम्हाला वाटतं मोकळं झालं, चला संपलं. आता Sorry म्हटलं ना, अरे ह्याला काय अर्थ आहे? काय किंवा नवरा किंवा बायको वेगळाच मार्ग स्वीकारतात, किंवा मुलं वडील जे काय नातं असेल, नाही माझंच चुकलं, मी मान्य केलं, माझंच चुकलं, माझंच चुकलं, माझंच चुकलं. अशा वेळी समजायचं ती व्यक्ती एकदम खोटं बोलते, तिला एकही चूक मान्य नाहीये म्हणून ती अशा प्रकारे बोलते. ह्या सगळ्या लबाड्या आपण का करायच्या? आपल्याच माणसाची लबाडी करून आपल्याला काय मिळणार आयुष्यामध्ये? काही मिळत नाही हातामध्ये. चुकलं तर Sorry म्हणायला शिका. चूक कबूल करायची समजा काही कारणाने जमत नसेल तर सुधारायला शिका. आलं लक्षामध्ये? कमीत कमी परत ती चूक होणार नाही ह्याचा विचार करायला शिका. आणि एक लक्षात ठेवा, तुम्ही सगळ्यांना फसवू शकाल, पण तुम्ही त्या चण्डिकेला आणि तिच्या पुत्राला फसवू शकत नाही.